नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्याकडून लावला जात आहे हेंडगा. अहमदपूर शहरात घडत आहे घटना. हा हेंडगा लावला जात असल्याची घटना आमच्या DDM news चॅनलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सरळ सरळ कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या घटनेबद्दल पर्यावरणप्रेमींनी चिंता व्यक्त केली असून अशा घटना करणाऱ्या विरुद्ध कायद्याचं उल्लंघन झाल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची तक्रार देणार असल्याची माहिती आमच्याशी पर्यावरणप्रेमींनी बोलताना दिली आहे. अहमदपूर शहरातील तहसील कार्यालय, पंचायत समिती व अन्य कार्यालय तसेच नगरपालिकेच्या डम्पिंग स्टेशनवर मागच्या 2-3 दिवसापासून हा हेंडगा लावण्याचा कार्यक्रम जोरदारपणे चालू आहे. मित्रांनो, आणि हे हेंडगा लावण्याचे कृत्य आमच्या DDM न्यूजच्या चॅनलमध्ये कैद झाले असून गेल्या 2 दिवसापासून अहमदपूर शहरातील हे जे शासकीय कार्यालय आहेत व नगरपालिकेचे जे डम्पिंग स्टेशन आहे ते धुराने धुमसत असून याचा परिणाम नागरिकाच्या आरोग्यावर होऊन या कर्मचाऱ्याकडून सरळ सरळ कायद्याची पायमल्ली करून उल्लंघन केले जात आहे आणि पर्यावरणाला मोठा धोका निर्माण केला जात असल्याने याबद्दल पर्यावरणप्रेमीकडून खेद व्यक्त केला जात असून त्यांच्याकडून अशा सर्व अधिकारी कर्मचाऱ्याविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणे हा गुन्हा आहे म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करणार असल्याची माहिती एका पर्यावरणप्रेमीने आमच्या DDM news चॅनलला दिली आहे. मित्रांनो, खरं तर घनव्यवस्थापनाच्या नावाखाली, घनकचरा व्यवस्थापनाच्या नावाखाली शासन करोडो रुपये खर्च करते आणि यातून स्वच्छता केली जावी, नागरिकांचे आरोग्य सुरक्षित राहावे अशी या प्रकारच्या मागची भावना आहे. परंतु नियमाची सरळ सरळ उल्लंघन करून घनकचरा व्यवस्थापनाची काटेकोरपणाने अंमलबजावणी न करता पर्यावरणाला मोठा धोका निर्माण करण्याचे व नागरिकांच्या आरोग्यालासुद्धा धोका निर्माण होत असल्याची बाब अहमदपूर शहरात नित्यनियमाने घडत आहे. मग ते सार्वजनिक कार्यालय असो, शाळा महाविद्यालय असो की बसस्थानक असो की नगरपालिका जिथे कचरा साठवते ते डम्पिंग स्टेशन असो, या डम्पिंग स्टेशनच्या शेजारी तर एक पेट्रोल पंप व एक जिनिंग मशीन आहे. याचा जर कधी काळी जर दुर्घटना घडली तर फार मोठा धोका उद्भवू शकतो, याचं गांभीर्य नगरपालिकेला नाही. त्याचबरोबर सरकारी दवाखाना असो, बसस्थानक असो की शासकीय कार्यालय असो, यांच्या परिसरात धडधडीतपणानं दररोज कचरा जाळला जातो आणि हा कचरा जाळल्यानंतर ह्याचा धूर हे धुमसत नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करतो, त्याचबरोबर पर्यावरणालाही मोठा धोका निर्माण होत आहे. मन या ना कुणाला खेद ना खंत, स्वैर ना सुतक अशा पद्धतीने सर्रासपणे कायद्याची पायमल्ली या शासकीय कार्यालयाकडूनच केली जात असेल तर नागरिकांना कायद्याचं पालन करा असं आपण कुण्या तोंडाने म्हणू शकतो, असा प्रश्न पर्यावरणप्रेमीला पडला आहे. सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळला जाणार नाही याची दक्षता संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी पर्यावरणप्रेमीकडून होत असत, पण काय त्याचं परिणाम होतील किंवा याला पायबंद बसेल की काय होईल हे येणारा काळ सांगेल. परंतु आज मात्र शासकीय कार्यालयाकडून शहरात हेंडगा लावला जात असल्याचे काम सुरू असल्याचे कैद दृश्य आमच्या DDM news चॅनलमध्ये कैद झाले आहे, एवढं मात्र नक्की.